स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सव्वीस डिसेंबर. आज आपण सव्वीस डिसेंबर ते चार जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेले तर एक डब्ल्यू डी इकडे या भागात सक्रिय झालेला आहे. हा असाच इकडे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात पुढील दोन दिवसात येणार आहे. त्याच्यामुळे या भागात हिमवृष्टी होण्याचा अंदाज जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राहणार आहे. तसेच थंडीबाबत जर पाहायचं गे गेलं तर थंडीची लाट ही इकडे राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब, दिल्ली, त्यानंतर इकडे छत्तीसगड या भागातून सक्रिय आहे. तसेच आपल्या राज्यात सुद्धा थंडीची लाट नसली तरी कडाक्याची थंडी आपल्या राज्यात बऱ्याच ठिकाणी सक्रिय आहे. तापमानाबाबत जर पाहायचं गेलं आजच्या सव्वीस डिसेंबरच्या, तर आज तापमान हे विदर्भात इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हा जो स हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून तापमान हे दहा अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. उर्वरित इकडे बुलढाणा, अमरावती, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा तापमान हे दहा अंश सेल्सिअस ते बारा अंश अकरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. उर्वरित इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा आहे या भागातून तापमान बारा अंश सेल्सिअस ते चौदा अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. मुंबईपासून इकडे सिंधुदुर्गपर्यंत कोकण किनारपट्टी जी आहे या भागातून तापमान हे जवळजवळ सोळा अंश सेल्सिअस ते सतरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं सक्रिय आहे. त्यानंतर चार डिसेंबरपर्यंतचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सव्वीस डिसेंबर आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत राज्यात थंडीचा प्रभाव हा कायम राहणार आहे. जसा आज सक्रिय आहे तसाच एकतीस डिसेंबरपर्यंत थंडीचा प्रभाव हा कायम राहणार आहे. त्याच्यानंतर एक जानेवारीपासून थोडंफार इकडे धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, पुणे, बीड, अहिल्यानगर या भागातली थंडी कमी होण्याचा अंदाज आहे. चार तारखेपर्यंत ही थंडी इकडे विदर्भातील कमी होईल थोडीफार. अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक हा जो पट्टा आहे या भागातील तीन चार जानेवारी रोजी थंडी कमी राहील. म्हणजेच काय तर एक ते चार जानेवारीपर्यंत राज्यात थंडीचा प्रभाव हा कमी राहणार आहे. कारण त्यावेळी हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात डब्ल्यू डी येणार आहे. तो जसा डब्ल्यू डी पूर्व भागात जाईल परत एकदा राज्यात थंडीचा प्रभाव हा वाढण्याचा अंदाज आहे चार पाच सहा जानेवारी पासून. मात्र एक जानेवारी ते चार जानेवारी पर्यंत राज्यात थोडीफार थंडी कमी जाणवणार जाणवणार आहे. एक ते दोन अंश सेल्सिअसने तापमान हे वाढणार आहे. आणि जर पावसाबाबत जर पाहायचं गेलं तर चार जानेवारीपर्यंत राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता ही नाहीये. बाकी अशाच हवामानाच्या अंदाजासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा. धन्यवाद.